कोण चोरत आहे अनुसूचित जाती जमातीसाठीच्या आमदारांच्या जागा? महाराष्ट्राचे सुपुत्र, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपली चळवळ पणास लावली. पुणे कराराद्वारे अनुसूचित जाती जमातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात विधानसभा आणि लोकसभेत प्रतिनिधित्वाची अट डॉक्टर मदन मोहन मालवीय यांच्या अखिल भारतीय हिंदू महासभेकडून द्विपक्ष कराराद्वारे मान्य करून घेतले. पुणे करारावर महात्मा गांधींची सही नाही हे खरे आहे. अनुसूचित जातीसाठीच्या स्वतंत्र राखीव मतदारसंघाला महात्मा गांधींनी उपोषणाद्वारे विरोध केला, त्यातून पुणे करार झाला. पुणे करारात संयुक्त राखीव मतदारसंघाची निवडणूक पद्धत मान्य झाली. एकोणीसशे सदोतीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत भारतात झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आंबेडकरी विचारधारेशी आणि संविधानाच्या नैतिक मूल्याशी प्रतिबद्ध असलेल्या अनुसूचित जातीच्या उमेदवाराला निवडणुकीच्या संयुक्त राखीव मतदारसंघ पद्धतीमुळे विधिमंडळ तसेच संसदेच्या सभागृहात जाण्यापासून रोखण्याचा पूर्वनियोजित यशस्वी कट राजकीय पक्षाकडून रचल्याचा आजपर्यंतचा अनुभव असताना दोन हजार चोवीस मध्ये होत असलेल्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांद्वारे अनुसूचित जातीच्या आमदारांसाठीच्या राखीव जागेवर खऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या महार, मांग, चांभार, ढोर लोकसंख्येने प्रभावी असलेल्या जातीचा उमेदवार राष्ट्रीय प्रादेशिक मान्यता असलेल्या राजकीय पक्षांद्वारे डावलून जो उमेदवार अनुसूचित जातीच्या एकोणसाठ जातींपैकी नाही पण भ्रष्ट यंत्रणेचा वापर करून भ्रष्ट आणि खोट्या बेकायदेशीर मार्गाने जातीचे प्रमाणपत्र धारण केलेल्या उमेदवाराला अनुसूचित जातीसाठीच्या मतदारसंघातून अधिकृतरित्या उभा करण्याचा व त्याला निवडून आणण्याचे असंवैधानिक मार्ग अवलंबले गेले आहेत, असा आरोप महाराष्ट्रातील एकोणतीस विधानसभा मतदारसंघांपैकी किमान पंचवीस टक्के अनुसूचित जातीच्या आरक्षित आमदाराच्या जागेवर लढत असल्याचे दिसत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणात खऱ्या अनुसूचित जाती जमातीच्या स्वयंपक्षात कार्यरत असलेल्या उमेदवाराला डावलून खोटे प्रमाणपत्र अथवा अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्राद्वारे संविधान अनुसूचित जाती आदेश एकोणीसशे पन्नास अंतर्गत अनुसूचित जातीचा लाभ घेण्यास त्याच्या भौगोलिक कारणामुळे अपात्र असताना केवळ असा उमेदवार राजकीयदृष्ट्या सोयीचा असल्यामुळे अशा उमेदवाराला आमदारकी गैरमार्गाने दिली जात आहे. दोन हजार चौदा पासून लोकसभा आणि विधानसभेत अशा अनुसूचित जाती जमातीचे बनावट तथा बेकायदेशीर दस्तऐवजाच्या धरणकर्त्याला आमदारकी खासदारकी दिली आहे. तसेच याही निवडणुकीत देण्याचे प्रयत्न झाले आहेत.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष अशा या डावपेचात अग्रभागी होता. आता या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष, जनसुराज्य पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांची भर पडली आहे. विशेषतः कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, अमरावती या जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघात जे उमेदवार स्वतःच अस्पृश्यतेचे पुरस्कर्ते आहेत त्यांची जात आणि त्यांचे कुटुंब अस्पृश्यतेच्या प्रचारप्रसारात कार्यरत आहेत. अशी असंवैधानिक परंपरा असलेल्या उमेदवाराला नोंदणीकृत तसेच निवडणूक आयोगाने प्रादेशिक आणि राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता दिली असा पक्ष आणि त्या पक्षाचा नेता संविधानाचा पालन करता कसा? तसेच या तंत्राचा वापर अनुसूचित जातीतील मोठ्या राष्ट्रीय व प्रादेशिक नेत्याला राजकारणातून हद्दपार करण्यासाठी केला जात आहे. हे एक गंभीर संविधानिक आव्हान आणि राजकारणाची पायवाट आहे. दोन हजार नऊ पासून अनुसूचित जातींसाठी एकोणतीस जागा राखीव आहेत. अनुसूचित जातींच्या आरक्षित जागांवर अनधिकृतपणे इतर जातींचे अथवा अनुसूचित जातीचा नसलेला पण बेकायदेशीर मार्गाने बनावट अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र धारण केलेल्या उमेदवाराला निवडणुकीची संधी निवडणूक आयोगाकडून दिली जाते. हेही तर संविधानिक यंत्रणेचे असंवैधानिक काम उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाच्या दीर्घकालीन विलंबामुळे बनावट प्रमाणपत्रधारक असलेल्या व विधानसभेत निवडून आलेल्या आमदाराला खोके घेणे, त्यासाठी सुरतला जाण्याचा हवाई मार्गच सापडला आहे. हे कोण आणि कसे रोखणार यावर खऱ्या अनुसूचित जातीच्या सुजाण आणि प्रबुद्ध नागरिकांनी अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघातच नव्हे अन्य मतदारसंघात या पक्षालाच राजकारणातून तडीपार करण्याची सामाजिक गरज आहे. दोन हजार चौदा पासून जात वैधता प्रमाणपत्र नसलेल्या अथवा बनावट असलेल्या विशेषतः कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, पंजाब, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेशातील मूळ रहिवासी असलेल्या विशिष्ट जातींच्या उमेदवाराला गैरमार्गाने अनुसूचित जातीचे असल्याचे प्रमाणपत्र प्रशासकीय यंत्रणेकडून अवगत करून महाराष्ट्रातील खऱ्या अनुसूचित जातीच्या उमेदवाराला डावलणे हे खऱ्याखुऱ्या व अशा लाभासाठी पात्र असलेल्या अनुसूचित जातीच्या समुदायांवर अन्याय आहे किंवा झाला आहे. अशा या बनावट जात प्रमाणपत्र धारक अथवा बेकायदेशीर मार्गाने आमदारकीची संधी लाभलेल्यांच्या विरोधात कैफियत निवडणूक आयोगाकडे नोंदवण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातील महार, मांग, चांभार, ढोर या प्रमुख अनुसूचित जातीतील उमेदवाराला डावलून बनावट तसेच गैरमार्गाने जात प्रमाणपत्राचा गैरवापर करण्यासाठी अगोदर जात चोरण्याचा खटाटोप केला जातो. या जात प्रमाणपत्राद्वारे अनुसूचित जातींसाठी आरक्षित असलेल्या आमदारांच्या जागा चोरल्या गेल्या आहेत.
अशा बनावट जात प्रमाणपत्र धारक आमदारांचा वापर प्रतिस्पर्धी पक्षाच्या नेतृत्वाला बदनाम, जातीय कलह आणि कायदा व सुव्यवस्थेचा भंग मोठ्या प्रमाणात होत असताना शासन प्रशासन बघ्यांच्या भूमिकेत. हे सर्व कशासाठी? बहुजन वंचित आघाडी, बहुजन समाज पक्ष आणि इतर आंबेडकरी पक्षांनी खऱ्या अनुसूचित जातींच्या उमेदवाराला निवडणूक लढवण्याची संधी दिली असताना प्रस्थापित जातीय श्रेणीबद्ध विषमतेच्या पोशिंद्या मतदाराने या पक्षाच्या उमेदवाराला संधीच दिली नाही. त्यामुळे या पक्षाचे उमेदवार यशस्वी होऊ दिले नाहीत. कोण चोरत आहे अनुसूचित जाती जमातीसाठींच्या आमदारांच्या जागा आणि त्या कोणत्या हे ज्ञात असून अशा आमदारांची नावे नमूद करणे हा या लेखाचा उद्देश नाही. त्यामुळे त्याची नावे नमूद करण्यापेक्षा जातीय भेदभाव पसरवणाऱ्या आणि अनुसूचित जाती जमाती धर्मांतरित बौद्धांना राजकीय आरक्षणाच्या संविधानिक संधीपासून डावलण्यासाठी कट रचणाऱ्या प्रस्थापित पक्षाला आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी एकसंघ भावनेने आमदारकी चोरणाऱ्या पक्षाला सर्व पातळीवर रोखण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर आधारित नवी राजकीय लढाई हेच त्याचे उत्तर आहे. त्याशिवाय अनुसूचित जाती जमातींच्या प्रतिनिधित्वाला उचित संधी व पुरेसे राजकीय प्रतिनिधित्व कसे लाभणार याचा अनुभव आंबेडकर चळवळीतील समर्पित भावनेने काम करणारे कार्यकर्ते सम्यक मार्ग व्यक्त करीत आहेत. मला वाटते हाच मार्ग उचित आणि संविधानिक आहे.